नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 25 फेब्रुवारी सकाळ पाहूयात येत्या 24 तासात राज्यातील हवामान कसं राहील. सर्वात प्रथम जे काय हवामान प्रणाली बनली तर या ठिकाणी विदर्भापासून इकडे दक्षिण मराठवाड्याच्या आसपास होऊन एक कमदाबाचा पट्टा किंवा हवेचे जोड क्षेत्र आहे आणि त्या ठिकाणी काय होत आहे की बाष्पयुक्त वारं बंगालच्या उपसागरातून पोचत आहेत आणि उत्तरेकडून अशा प्रकारे एक पश्चिमी आवर्ताची ट्रप रेषासुद्धा गेलेली आहे. तर या सिस्टीमच्याच प्रभावाखाली राज्यात ढगाळलेलं हवामान आणि काही ठिकाणी गारपीट आणि अवकाळी पाऊस होणार आहे. सध्या जर पाहिलं सकाळ सकाळी तर इकडे भंडारा गोंदियाचे काही भाग आहेत, गडचिरोली, चंद्रपूर आणि लातूर नांदेडच्या दक्षिणेकडील भागांमध्ये काही अंशी ढगाळलेलं हवामान पाहायला मिळते. आणि जर आपण येत्या 24 तासातील अंदाज पाहिला तर सर्वात प्रथम म्हणजे या ठिकाणी नांदेड, हिंगोली, वाशिम, यवतमाळ, वर्धा, भंडारा गोंदियाचे काही भाग असेल या ठिकाणी कुठेतरीच ढगाळ हवामान असं गडगडाट आणि हलका पाऊस होऊ शकतो. तर चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह जोरदार गारपिटीसह पावसाची शक्यता आहे. त्यातल्या त्यात जर आपण पाहिलं तर दक्षिणेकडील जे तालुके असतील जिवती, कोरपणा, बल्लारपूर, राजुरा, गोंडपिंपरी, पोंभुर्णा, चामोर्शी, एटापल्ली, भामरागड, अहेरी, सिरोंचा, हे मुलचेरा हे जे काय तालुके आहेत या ठिकाणी गारपिटीचा धोका जरा जास्तच आहे. बाकी सध्याच्या या अपडेटमध्ये इतकंच. अशाच प्रकारचे दररोजचे हवामानाचे अंदाज पाहायचे असतील तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.